राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक फ्लॅगशिप प्रोग्राम आणला. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण ही या योजनेचं नाव आहे. महिला बाल कल्याण विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा एक सुधारित GR आता 3 जुलैला आलेला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने बरेचसे बदल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये यापूर्वी काही लाभार्थी सुटत होते त्यांचंही त्याच्यामध्ये समावेश केला आहे. त्याच्यामध्ये पूर्वीची जी अट होती 21 ते 60, आता ती 65 वर केलेली आहे, 21 ते 65. आणि त्याच्यामध्ये अविवाहित महिलांचा पण समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये काही गोष्टी होत्या की आपल्याकडे जे डॉक्युमेंट लागणार होते त्या योजनेकरता, त्याच्यामध्ये 15 वर्षाचा अधिवास गरजेचा होता, त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट आणि 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला गरजेचा होता. परंतु ते दोन दाखल्यांच्या करता मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. शासनाच्या ते लक्षात आल्यानंतर शासनाने त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सुधारणा केली की ज्याच्याकडे ऑलरेडी म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आपण ऑलरेडी दिले त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतलंच आहे, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा दाखला काढावा याची काही आवश्यकता राहणार नाही. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना आम्ही डायरेक्ट ते रेशन कार्ड PDF त्याची अपलोड करणार आहे त्या नारी शक्ती ॲपवर, आणि त्याच्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्याची अट त्यांना राहणार नाही. आणि इतरांना म्हणजे हे दोन्ही नसणाऱ्यापैकी ज्याचं उत्पन्न 2.5 लाख आहे त्यांच्यासाठी आपण उत्पन्नाचे दाखले आणि देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण मंडळाधिकारी स्तरावर आता कॅम्प घेतोय. कालच जिल्हाधिकारी महोदयांनी सर्व यंत्रणांची बैठक घेतली, त्यामध्ये सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व BDO, सर्व तहसीलदार, सर्व CO आणि महिला व बाल कल्याण विभागाचे सर्व अधिकारी यांच्यासोबत काल बैठक घेतली. त्याच्यामध्ये त्यांनी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत की ग्रामपंचायत लेवलवर सगळ्यांनी एकत्रित म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा त्या गावचे तलाठी, ग्रामसेवक यांनी त्या गाव लेवलला एकत्रित कॅम्प घ्यावं, म्हणजे त्याच ठिकाणी एकत्रितपणे दाखले जे काही किंवा त्यांची कागदपत्रे मिळू शकतील आणि लगेच तिथं संग्राम जे आपलं आपले सरकार ॲप आहे त्याच्यामध्ये त्यांना अपलोड करता येईल. आता डोमिसाईलचं जे सर्टिफिकेटची अट होती त्याच्यामध्ये पण शिथिलता आणण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये डोमिसाईल आपण देतो ते 15 वर्ष महाराष्ट्रात जे राहतात त्यांना आपण डोमिसाईल सर्टिफिकेट इश्यू करतो. मग ज्याच्याकडे 15 वर्षाचे रेशन कार्ड आहे, म्हणजे 15 वर्षापूर्वी काढलेलं महाराष्ट्र म्हणजे या ठिकाणचं, किंवा मतदार ओळखपत्र आहे 15 वर्षापूर्वीचं, किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आहे की इथं 15 वर्षापूर्वी शिकत होतं, किंवा जन्म दाखला आहे, म्हणजे ॲक्च्युली याच डॉक्युमेंटच्या आधारे आपण डोमिसाईल सर्टिफिकेट देतोय. जर तीच डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला सर्टिफिकेटची गरज नाही, म्हणजे ती डॉक्युमेंट तुम्ही दाखवा, अपलोड करा आणि त्या डॉक्युमेंटच्या आधारे तुमची पात्रता ठरणार आहे. म्हणजे या दोन ज्या गोष्टी होत्या की ज्याच्यामुळं थोडासा या योजनेच्या बाबतीत गर्दी होणं किंवा विलंब लागत होता, त्या राज्य शासनाने अटी शिथिल केलेल्या आहेत आणि या पद्धतीने या डॉक्युमेंटची आता म्हणजे ज्यांच्याकडे ह्या गोष्टी नाहीत त्यांनाच आवश्यकता राहणार आहे आणि त्याच्यासाठी आपण मोठ्या स्तरावर कॅम्प घेतोय. आणि जे आपल्या तालुक्यामध्ये जे काही आपल्याकडे अंगणवाडी सेविकांचा जो डाटा आहे, जो कुटुंब रजिस्टर आहे, त्याच्या आधारे एक टेंटेटिव्ह आकडा आपण तयार केलेला आहे. म्हणजे हा टेंटेटिव्ह आहे, त्याच्यात कमी जास्त होऊ शकतो. की साधारणतः आपले 3 भाग आहेत एकात्मिक बाल विकास योजनेचे, 1 आणि 2 आणि नगर परिषद क्षेत्र 1 आहे. त्याच्यामध्ये तिन्हीमध्ये मिळून असणाऱ्या महिलांची संख्या ह्या वयोगटातली 21 ते 65 ती आहे 58,813. आणि त्याच्यापैकी ह्या ज्या वेगवेगळ्या अटी घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या अटीतून म्हणजे अपात्र होऊन जे पात्र होणाऱ्या संभाव्य महिला आहेत त्या 38,800 आहेत, म्हणजे साधारणतः 39,000 पकडू. अजूनही त्याच्यामध्ये आपण जे अपात्रता काढली त्यात फोर व्हीलर किंवा अजून ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्यातनं अजून किती स्वतःहून अर्ज करतील वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे टेंटेटिव्ह आपलं टार्गेट आपण म्हणूया की ते 39,000 आहे. म्हणजे त्याच्यासाठी आम्ही काय केलंय की ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा आमचे ग्रामसेवक, तलाठी किंवा नगरपालिकेतले वार्ड भगिनी आहेत, आपण त्याच्यामध्ये मोठ्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यासाठी शासनानं नारी शक्ती ॲप पण त्याच्यामध्ये आणलेलं आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये त्या नारी शक्ती ॲपमध्ये जे अर्ज कोण भरू शकतं, म्हणजे आता ह्या कागदपत्राचे तर बऱ्याचशा गोष्टी शिथिल केल्यामुळं आता सुलभता झालेली आहे त्या योजनेच्या मध्ये. आणि याच्यामध्ये अर्ज ऑनलाईन करू शकतो कोण नारी शक्तीमध्ये, एक नारी शक्तीचं ॲप आले, त्या ॲपचं आपण ग्रुपवर हे शेअर करू कसं ॲप आहे ते, आणि त्याचा व्हिडिओ जर असेल माहितीचा तर तोही आपल्या ग्रुपवर शेअर करू, जेणेकरून आपल्या माध्यमातून मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचेल. कारण की हे जे ॲप आहे ते सामान्य महिला भरू शकते घरून, म्हणजे तिच्याकडे हे जर डॉक्युमेंट असतील तर ती भरू शकते, त्याच्यामुळे त्या महिलेला कुठं जाण्याची गरज नाही पडणार आहे.
दुसरी गोष्ट आहे की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि राज्य शासनाने त्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहनपर त्यांच्या लॉग इनमधनं जेवढे अर्ज येतील त्याला प्रोत्साहनपर म्हणून 50 रुपये प्रति अर्ज असा एक प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना पण दिलेला आहे. त्यासोबत म्हणजे पर्यवेक्षक असेल, ग्रामसेवक असतील, वार्ड अधिकारी असतील, आपले सेतू सुविधा केंद्र किंवा आपले सरकार केंद्र या ठिकाणावरूनही अर्ज भरले जाऊ शकतात. तर या पद्धतीने त्या ॲपमध्ये म्हणजे मॅक्झिमम त्याची आपण पब्लिसिटी करून की हे जे 38,000चं टार्गेट आहे, म्हणजे साधारणतः आपलं टार्गेट 30-35, म्हणजे जरी शासनाचं मुदत 31 ऑगस्टपर्यंत असली तर आपलं त्याच्यामधलं प्रयोजन आहे की नियोजन या पद्धतीने आहे की 30-35 दिवसामध्ये मॅक्झिमम महिला पूर्ण व्हाव्यात आणि त्यातून ज्या काही सुटलेल्या असतील म्हणजे त्यांच्याशी संपर्क नाही होऊ शकला किंवा काही अन्य कारणामुळे तर त्यांचा आपण 31 ऑगस्टपर्यंत घेणारच आहोत. आणि याच्यामध्ये आता जी नवीन GR 3 जुलैला काढण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जी कमिटी तयार केली आहे म्हणजे त्याच्यामधल्या अपात्रतेच्या फक्त बाबी वाचून दाखवतो. अपात्रताची निकष काय आहे, तर त्याच्यामध्ये काय आहे की शासनाकडनं जे आधी 1,500चा लाभ घेत आहेत 1500चा, म्हणजे संजय गांधी योजना असेल किंवा इतर कुठल्या योजना असेल तर दर महिन्याला 1500 त्यांना मिळत आहेत, त्या याच्यातून वगळण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतरचं सेवानिवृत्ती वेतन घेत आहे त्यांना यातून वगळणे. आणि 2.5 लाखापर्यंत आता काही आपल्याकडे जे बाहेरच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ऑपरेटर किंवा काही लोक घेतले, परंतु ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी ते तर रोलवरच असतात याच्यावर, त्यांचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा कमी आहे तर ते पण पात्र होतील. पण ज्यांचं 2.5 लाखाच्या वर आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे मी ऑपरेटर सांगतो, म्हणजे बाह्य यंत्रणाद्वारे आपण काही घेतो ना ते त्यांच्या कर्मचारी आणि स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी यांच्या बाबतीत हे आहे. आणि याच्यासाठी जी कमिटी केली आहे, आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण सगळ्या पात्रता आणि कोण बसतंय कोण अपात्र होतंय किंवा कागदपत्र कुठले लागतील आणि नारी ॲपवर आपल्याला कसं अपलोड करायचं आहे ह्या गोष्टी झाल्या. याच्यानंतर जिल्हाधिकारी लेवलची समिती आहे आणि तालुका स्तरावर एक समिती आहे. या समितीमध्ये जिल्हा लेवलच्या समितीमध्ये पालकमंत्री महोदय अध्यक्ष आहेत आणि जिल्हाधिकारी साहेब त्याच्यामध्ये सदस्य सचिव आहेत. मग बाकी जर या जिल्ह्यातले मंत्री असतील तर त्या एका जिल्ह्यात समजा एकापेक्षा जास्त पालकमंत्र्यांच्या व्यतिरिक्त जे मंत्री असतील ते सहअध्यक्ष असतील, मग CEO साहेब असतील जिल्हा परिषदचे, पोलीस अधीक्षक हे सदस्य आहेत म्हणजे, किंवा सह आयुक्त नगर प्रशासन, महापालिकेचे आयुक्त वगैरे काही जिल्ह्यात असतील तर, आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी, नगर परिषदांचे मुख्य अधिकारी सर्व, प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल ICDSचे ते सगळं, आणि जिल्हा महिला व बाल अधिकारी हे सगळं सदस्य आहेत त्याच्यामध्ये जिल्ह्यातले.
आणि जिल्हाधिकारी साहेब त्याचे सदस्य आहेत. तालुका स्तरावर जी आपली कमिटी आहे तालुका स्तरावर, त्या तालुका स्तरावरचे कमिटीमध्ये अशासकीय सदस्य अध्यक्ष राहणार आहेत. जसं आपल्या संजय गांधीच्या याच्यामध्ये होतं, म्हणजे आताही ज्याच्यामध्ये ते अशासकीय सदस्य त्यांचे अध्यक्ष राहतील आणि संबंधित तहसीलदार त्याचे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. आणि त्यासोबत मग मुख्याधिकारी, नगरपालिका, गट विकास अधिकारी, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त, प्रकल्प अधिकारी आहेत, एकात्मिक आदिवासी बाल प्रकल्प किंवा ICDSचे अधिकारी, संरक्षण अधिकारी आणि 2 अशासकीय सदस्य अशी ती कमिटी असणार आहे. आणि याच्या मग दरमहा बैठका घेऊन त्याच्यानुसार येणारे अर्जांची पात्रता अपात्रता हे निश्चित केली जाणार आहे. हे साधारणतः या योजनेचं स्वरूप आहे. आणि त्याच्यासाठी मॅक्झिमम आपण आता सगळीकडे कॅम्प लावतोय. नगरपालिका क्षेत्रात पण तुम्ही तुमच्याकडे यादी आली असेल किंवा आम्ही त्या ग्रुपवर शेअर करतो की कुठं कुठं कसं कॅम्प आहे, म्हणजे गट विकास अधिकाऱ्यांचे मार्फत ग्रामपंचायतमध्ये कसं नियोजन आहे, तहसील मार्फत दाखल्यांचे मंडळनी आहे कसं नियोजन आहे, नगरपालिकांचं कसं नियोजन आहे, याचं आम्ही ग्रुपवर तुम्हाला शेअर करतो की जेणेकरून मॅक्झिमम लोकांना प्रसिद्धी देण्यात यावी, की जेणेकरून एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही. कारण की आपला जुलै महिना आहे, प्लस पावसाचा पण आहे, गर्दी झाली तर महिलांनाही त्रास होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत आपल्याला मॅक्झिमम पोहोचवण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद बोलवली की जेणेकरून हे नियोजन कळलं आणि याला मुदत वाढ दिलेली आहे, त्यामुळं एकाच वेळी गर्दी करू नये असं पण हे आहे की आम्ही मॅक्झिमम ज्या ज्या वेळी कॅम्प लावलेत त्या ठिकाणी आपण आम्ही कॅम्पच्या वेळी पण शेजारी एखाद्या रूममध्ये किंवा शाळेमध्ये ते आयोजन करण्याचं हे करू की किंवा एखाद्या सभागृहात हॉलमध्ये, की जेणेकरून पावसाचा त्रास त्या महिलांना होऊ नये.
सर, हे एका कुटुंबातल्या दोन महिला आहेत ना, त्यातली एक विवाहित आणि एक अविवाहित असं आहे ना?
हां, ते आहेत. आता परत त्यांनी 2 महिलांचा त्यांनी हे केलेलं आहे एक.
आणि त्यामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित ना?
हां, बरोबर ना, एक अविवाहित आणि एक विवाहित.
बरं, दुसरी.